नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दिनांक 27 जून 2025 रोजी उपअभियंता MSEDCL कार्यालय रामटेक यांना निवेदन देण्यात आले असून रामटेक तालुक्यात नवीन मीटरच्या नावात जुने मीटरमध्ये बिल वाढवून पाठवण्यात येत आहे. हे थांबवण्याबाबत व चुकीच्या पद्धतीने बिल वाढवून पाठवणाऱ्या कम्प्युटर ऑपरेटर व कर्मचारींवर कारवाई करण्याबाबत उपअभियंता MSEDCL Ramtek यांना निवेदन देण्यात आले. रामटेक तालुक्यातील मनसर क्षेत्रातील जवळील गावात मीटर रीडिंग प्रमाणे बिल न पाठवता जास्त पैशाच्या बिल पाठवण्यात येत आहे. मनसर कार्यालयामध्ये यासंबंधी गेले असता 8 ते 10 लोक बिल वाढवण्याच्या कारणास्तव मनसर MSEDCLच्या कार्यालयात दिसून आले. काही लोकांसोबत असा झाला आहे, घरी त्यांच्या जुनाच मीटर असून SEDCLच्या ऑफिशियल साईटमध्ये नवीन मीटर लावला आहे असा दिसून येत आहे, पण वास्तविक मध्ये मीटर जुनाच आहे. या पद्धतीने गडबडीचे काम सुरू दिसत आहे. बिल जास्त येते व लोकांना रीडिंगपेक्षा जास्तीत जास्त बिल भरावे लागत आहे. असे रामटेक तालुक्यातील बहुतेक लोकांना हे त्रास सहन करावे लागत आहे. हे बंद करण्यात यावे व या गंभीर विषयाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा पदाधिकाऱ्यांकडून व स्थानिकांकडून करण्यात आलेली आहे. यावेळी उपस्थित श्री रवी कठवते, उपाध्यक्ष, नागपूर जिल्हा ग्रामीण, श्री दिनेश काडेकर, उपाध्यक्ष, मीडिया सेल, नागपूर ग्रामीण, श्री नितीन कराडे, सामाजिक कार्यकर्ता, श्री अतुलजी टेंभुर्णे, नंदकिशोर कछुवा, अक्षय दांडेकर, कृतिक धारंगे, विश्वास कठवते, निलेश खोब्रागडे उपस्थित होते. इंडिया न्यूज 28 करिता दिनेश काडेकर, रामटेकची रिपोर्ट.